नमस्कार सगळ्यांना. तर आज सकाळ सकाळ माझ्या पाठीमागं खूप गडबड होते आणि गडबड ही प्रत्येकाच्याच पाठीमागं असते सकाळची. तर मलाही खूप कामं होती. तर मी आज बनवली टोमॅटोची चटणी आणि गंमत अशी झालेली आहे की ह्यांनी, मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्यांना खूप हेल्दी पदार्थ खाण्याची सवय आहे किंवा नाद आहे आणि मग ते रोज जेवणाआधी सलाड खातात. तर त्याच्यामध्ये बीट, गाजर, आता डाळिंबसुद्धा होतं घरात आणि असं आवळा वगैरे हे खात असतात. तर ह्यांनी काय केला, सगळ्याचा मिळून ज्यूस बनवला आणि स्वतःही घेतला आणि दीदीला पण जबरदस्ती केली. तर दीदीला, आमची दीदी आहे ती अजिबात म्हणजे काहीच फळं कुठली खात नाही, त्यामुळं ह्यांनी तिला आज जबरदस्तीने ज्यूस पाजला. तर तुम्हाला दाखवते मी, बघा ती कशी करते ती ज्यूस पिताना.
तर इथं चाललंय हेल्दी ज्यूस प्यायचं काम आणि ह्यांनी बनवलेला आहे ज्यूस. तर काचेच्या ग्लासमध्ये घ्यायचा असतोय, काचेच्या ग्लासमध्ये.
या ज्यूस प्यायला. हा ज्यूस बीट, गाजर, आवळा, अजून काय होतं?
<laughs> गाजर, आवळा, डाळिंब, एवढं सगळं घालून साक्षू दाखव बघू बरं साक्षूला.
डाळिंब ह्या सर्वांचा ज्यूस. लाल भडक ज्यूस, एकदम मस्त.
इतकं ओरडून ओरडून हा ज्यूस प्यायला लावलाय, अजिबात गाळा वगैरे काहीच नाही. आणि साक्षू नाही जाणं प्यायला लागलेली आहे हेल्दी ज्यूस.
नाही प्यायचा मला.
टाक पिऊन. हा सारं पिऊन.
कसं ओरडते ते बघा साक्षूवर. पिलं पाहिजे, पिलं पाहिजे, हे काहीच खात नाही पित नाही म्हणून तर हे सगळं आहे.
हे सारं पिऊन टाकतो.
<laughs> दाखव की जरा जवळ बघू कसला ज्यूस आहे. काचेच्या ग्लासमध्ये खरं घ्यायला पाहिजे होता. बघितला का कसला ज्यूस आहे?
कसला ज्यूस आहे?
सुपर ज्यूस आहे, सुपर. यांना काय काय होतंय हो, सांगा की, तुम्हाला माहिती आहे, बरंच माहिती
अर्धा ग्लास होता.
चहा पिण्यापेक्षा बरं म्हणायचं.
असतंय. मी चहा पिते म्हणून म्हणते तर.
ही चहा पिते, आम्ही ज्यूस पितो
तो दिसतच नाही.
मी
दररोज. ए राखू नको काय सुद्धा एवढं थोडं नाही.
बस आहे.
चाल पी. गाठ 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 चाल करून टाक सारं.
असं तिला आज ओरडा बसताय, कधी नाही ती पहिल्यांदाच पप्पानं ज्यूस पाजला या जबरदस्तीने.
पिऊन टाक सारं. या काय गोट
चांगला नाही.
चाल.
आता ही
पिझ्झा बर्गर खाताना भारी वाटतंय, ज्यूस पिताना हेल्दी काय होत. पिऊन टाक सारं.
आज मी सापडले.
आज साक्षू सापडले तावडीत, त्यामुळं.
P P P.
बघा कसं तोंड केले केविल वान आणि ज्यूस पिते बिचारी.
व्हिडिओ काढते. तू बे पाहिजे होता.
मी पिली असती, मला काय प्रॉब्लेम आहे.
चल बे सारं पी पाक काय
मग का दिलं नाही?
मी चहा पिली त्यामुळं मला दिला नाही.
राखू नको.
बीट, गाजर, आवळा आणि डाळिंब इतकं टाकलं होतं सगळं. मी बघितलं होतं, एक डाळिंब सोडलं होतं आणि आवळा पण मोठा होता.
आज मी नवीन ड्रेस घातला.
<laughs> नवीन ड्रेसचं सेलिब्रेशन सुरू आहे ज्यूस.
चाल पिऊन टाक सर, काय राखू नका ज्यूस.
प्या प्या, हेल्दी ज्यूस प्या आणि
ती बोटाने ही कर, ती बोटाने करून खाऊन टाक. हा? ती वरच वरच तुम्ही हा.
घरात राहिलेला चिवडा थोडा, त्या चिवड्याचा आता पप्पांनी बनवलं हे भेळ. मग आम्ही सगळे इकडं खात बसलोय भेळ.
पप्पा भारी भेळ होत.
या भेळ खायला.
छान बोलले.
भेळ खायला या.
स्पेशल भेळ पप्पाच्या हातची.
मोबाईलवर नाही येतो आता.
लीजिए.
भेळ कशी झाली बाबा?
एकदम भारी.
लय भारी.
म्हणून तर बसली ती वाट बघत.
कशी झाली भेळ सांगा.
भेळ नंबर.
मग आता खातो भेळ आपली.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचे फॅमिली व्लॉग बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.